नमस्कार मित्रांनो, सकाळच्या 6-6:30 वाजलेले आहेत आणि थंडी इकडं खूप खूप थंडी आहे या साईडला. म्हणजे बघा आता सकाळी ह्या साईडला कसं आम्ही शेताच्या साईडला राहतो, त्यामुळं कसं आहे शेतं भिजलेली असतात, त्यामुळं थंडी जास्त वाजते इकडं. तर गारठा एवढा आहे ना इकडे जास्त बस. तर मित्रांनो आणि सूर्यदेवाचं आणि काय आगमन झालेलं नाही. तर हे बघा इकडं थोडं आत्ता सूर्यदेवाचं आगमन होईल आता थोड्या वेळाने. हे बघा, तर मित्रांनो इकडं बघा तर थोडं थोडं उजडा लागलेला आहे आता. आणि सकाळचं ही पक्ष्यांचा चिवचिवाट चालू झालेला आहे. पक्षी निघालेत आपल्या खाण्याच्या शोधामध्ये. इकडं बघा आमची म्हैस शांत एकदम उभारलेली आहे. हे बघा साईडला धुकं वगैरे एकदम गार असे थंडीत धुकं बघा, साईडचं एकदम वातावरण बितावरण. हे बघा, हे बघा, हे नारळाची झाडं आणि त्यात धुकं, एकदम मस्त असं वातावरण आहे सकाळचं, एकदम छान वाटतं या वातावरणामध्ये. बघा असं वातावरण तुम्हाला फक्त आणि फक्त गावाकडेच बघायला मिळेल. हे बघा आता सूर्याचं आगमन होईल आता थोड्या वेळानं. तर मित्रांनो तुमच्याकडे पण थंडी असेल तर कमेंट करून सांगा. आणि हे बघा गारव्यामध्ये एकदम धुके असे दाट असे ह्या साईडला धुकं पडलेले आहेत एका साईडला. चला मित्रांनो जरा आता आईनं पाणी तापायला ठेवलेलं आहे, तिथं जाऊन जरा आपण हात शेकून घेऊया जरा थोडं. हे बघा आता आपण जरा जाऊन थोडं हात वगैरे शेकून घ्यावं, कारण थंडी लय भयंकर थंडी आहे. हे बघा मस्त जाळ लागलेला आहे पाण्याला पण, आपण जरा तापून घेऊया. हे बघा हा मस्त वाटतं एकदम थंडीमध्ये असं जरा गरम उभं असलं म्हणजे जरा छान वाटतं, भारी वाटतं एकदम मस्त. वा छान वाटतं एकदम, भारी वाटायला एकदम मस्त मध्ये गरम उब लागल्यामुळं. हे बघा बघा हे बघा मित्रांनो, सूर्याचं पण आता आगमन झालेलं आहे. हे बघा सूर्यदेव निघालेले आहेत. हे बघा पक्ष्यांचा थवा चाललेला आहे. हे बघा आमच्या आता दूध काढून आणले कुत्र्यांच्या पिलासांना थोडं दूध वाटलेलं आहे, त्यांची प्यायची लगबग सगळ्यांची. इकडं जनावर आपले निवांत उभारलेत, थंडीमुळे जास्त गारठा असल्यामुळे निवांत उभारलेले आहेत एकदम असं. हे बघा वातावरण मात्र एकदम सकाळचं एकदम मस्त आणि सुंदर असं वातावरण आहे इकडं गावाकडचं. हे बघा सूर्य एकदम झाडांच्या मधून सुद्धा आपल्याला सूर्य एकदम लाल झालेला आहे. हे बघा लाल जर तसा सूर्य आहे. हे बघा, हे बघा लाल सूर्य दिसला का तुम्हाला? सूर्य निघलेला आहे आता झाडातून. ही जास्वंदीची फुलं आहेत बघा मित्रांनो, सकाळची उमललेली जास्वंदीची फुलं. सूर्य बघा मित्रांनो एकदम लाल लाल भडक सूर्य निघालेला आहे. वा वा, काय सीन वाटतं, एकदम मस्त छान असा सीन दिसतोय असा सकाळचा, एकदम भारी वाटतंय. म्हशीचं चालू आहे आपलं रवंत निवांत, थंडीचं आनंद घ्यायला थंडीमध्ये तिनं, कारण म्हशींना जास्त थंडी जाणवत नाही मित्रांनो, त्यांना जेवढं थंड असेल तेवढं भारी वाटतं. हे बघा पक्ष्यांचा थवा निघाले तर आपापल्या अन्नाच्या शोधामध्ये. हे आपल्या सगळ्यांना गावामध्ये हा आवाज रोज सकाळी सकाळ संध्याकाळी तुम्हाला ऐकायला मिळेल यांचा. सकाळी ह्यांचा आवाज आला की समजायचं उजडत आलंय. हे निघाले तर आपापल्या आता चाऱ्या शोधामध्ये.
तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर भेटूया उद्या एका नवीन एका अशाच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना शुभ सकाळ, नमस्कार.